Sairam electronics and batteries Gudi Padwa निमित्त भरपूर ऑफर्स आणि हमखास भेटवस्तू. भरा फक्त 101 रुपये आणि घेऊन जा तुमची आवडीची वस्तू. 0% बजाज फायनान्स उपलब्ध. सर्व नामांकित कंपन्यांचे राहुरीमधील भव्य असं शोरूम. ठिकाण खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. गणेश देवतरसे. Mobile number 9325422232. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. मला भारतीय सैन्य दलामध्ये अथवा धावपटू म्हणून करिअर करायचं होतं, पण अपयश आलं. माझं लग्न झालं, त्यानंतर 2 मुलं झाली आणि मी माउंट एव्हरेस्ट शिखर सर करण्याची तयारी सुरू केली. माउंटचा शेवटचा टप्पा पार करताना मोठा दगड कानाच्या जवळून गेला आणि अंगाचा थरकापच उडाला. क्षणभर डोळे झाकले, पण अडचणींवरती मात करून माउंट एव्हरेस्ट शिखरावरती पोहोचले. तिरंगा आणि भगवा ध्वज फडकवला, तो जीवनामधील सुवर्ण दिन ठरला, अशी माहिती नगर जिल्ह्यामधील पहिली माउंटन एव्हरेस्टवीर सुविधा कडलक यांनी श्रीगोंदा येथे बोलताना दिली आहे. अग्निपंख फाउंडेशननं शुक्रवारी आयोजित प्रेरणा उत्सव कार्यक्रमामध्ये त्या बोलत होत्या. अध्यक्षस्थानी गटशिक्षण अधिकारी अनिल शिंदे हे होते. यावेळी MPSC, CA, NMMS एक मूठ धान्य अनाथांसाठी या उपक्रमामध्ये सहभागी झालेल्या शाळा, महाविद्यालय आणि शिवदुर्ग रणरागिणींचा सन्मान करण्यात आला. सुविधा कडलक यांनी माउंट एव्हरेस्ट शिखर कसं सर केलं, या मोहिमेमध्ये काय काय अडचणी आल्या, त्यावरती विद्यार्थ्यांना त्यांनी मार्गदर्शन केलं. तुम्ही जीवनामध्ये कोणत्याही क्षेत्रामध्ये सर्वोत्तम कामगिरी करून माउंट एव्हरेस्ट शिखर गाठलंच पाहिजे, तर तुमच्या जीवनाचं सोनं होईल, असं त्यांनी म्हटलंय. अग्निपंखच्या विद्यार्थी उपक्रमाचं त्यांनी स्वागत केलं. क्षितिजा वाघमारे यावेळी म्हणाल्यात की MPSC परीक्षा एक माउंट एव्हरेस्टच आहे. फक्त माउंटवरती चढताना मरण्याची भीती असते. MPSC मध्ये फक्त मरण्याची भीती नसते. दोन्ही ठिकाणी परिस्थिती मरा किंवा करा अशी असते. उद्योजक प्रकाश कुतवळ म्हणालेत की मी अग्निपंख परिवाराला जोडलं गेलो. शाळा विद्यार्थी यासाठी हे अग्निपंख निस्वार्थी भावनेनं काम करतात. याप्रसंगी अनिल शिंदे, किरण वागसकर, सागर वाघमारे, राहुल कौठाळे यांची भाषणं झाली आहेत. प्रास्ताविक अग्निपंखचे विश्वस्त दिलीपराव काटे यांनी केलं. रामदास झेंडे, नवनाथ दरेकर, प्रशांत गोरे, DD Bhujbal, Geeta Chaudhari, Sunil Tukaram Darekar, Ankush Ghadge तसेच मयूर गोरखे, विठोबा निंबाळकर, विश्वनाथ शेलार, भाऊसाहेब खेतमाळीस, विजया लंके, गीता चौधरी, मधुकर काळाने तसेच NT Shelar, Shubhangi Lagad, Vishal Chavan, Shailesh Sangle आदी या ठिकाणी हजर होते. या प्रसंगी सूत्रसंचालन राजेंद्र पोटे यांनी केले, तर आभार प्रमिला गावडे यांनी मानले आहेत. तर सुविधा कडलक ज्यावेळी बोलायला उभ्या राहिल्या आणि म्हणाल्या की मी शाळेमध्ये असताना तुमच्यासारखीच होते, पण आपण लढावं आणि जिंकावं हेच ध्येय असायचं. माउंट एव्हरेस्टवरती प्रवासाचे थरारक प्रसंग त्यांनी मुलांच्या समोर उभे केले. 40 मिनिटांच्या भाषणात मुलांना त्यांनी जिंकून घेतलं. मात्र श्रीगोंद्याचे सुनील दरेकर यांनी तिच्या जीवनावरील चित्रफीत पाहून ते भावूक झालेत.
श्रीगोंदा प्रेरणा उत्सव 2024. मला या कार्यक्रमाचा भाग होण्याची संधी मिळाली त्याबद्दल मी आयोजकांचे सर्वप्रथम धन्यवाद व्यक्त करते आणि मंचावरील मान्यवर प्रसिद्ध उद्योजक प्रकाश कुतवळ साहेब, सर्वांचे आवडते गटशिक्षणाधिकारी शिंदे साहेब, काटे सर आणि एव्हरेस्ट वीर वीरांगणा सुविधा कडलक मॅडम. तर मला असं वाटतं की मॅडमनी जीवनाचा प्रवास सांगितलेला आहे. जीवन हे एव्हरेस्ट सर करण्या इतकंच कठीण आहे, फक्त त्याच्यामध्ये तुमचे पेशन्स आणि तुमचा धैर्यवाद हा महत्त्वाचा असतो. आज आपण प्रेरणा फाउंडेशनच्या वतीने MPSCमध्ये जे यशस्वी झालेले विद्यार्थी आहेत त्यांचा आपण सत्कार आयोजित केलेला आहे. सर्वप्रथम सर्व नवनियुक्त निवड झालेल्या अधिकाऱ्यांना माझ्या खूप खूप शुभेच्छा, कारण हा या टप्प्यापर्यंत काय पोहोचण्यासाठी कष्ट लागतात, ते काय अग्निदिव्य असतं ते मी स्वतः भोगलेलं आहे. मला असं वाटतं की ते निश्चितच एव्हरेस्ट सर करण्या इतकंच कठीण असतं, कारण आम्ही असं म्हणतो MPSC म्हणजे एक सापशिडीचा खेळ असतो. याच्यामध्ये काय आहे, तुम्ही कुठल्याही टप्प्यावरती साप सापडला म्हणजे पहिला, दुसरा, तिसरा, तुम्ही डायरेक्ट खाली येता आणि परत पुन्हा ABCD सुरू होते. तर हे असंच आहे आयुष्य म्हणजे हे एव्हरेस्ट. ज्याला कोणाला सक्सेस करायचंय, आपलं नाव करायचंय, त्याच्यामध्ये मला तरी असं वाटतं की फक्त 3 गोष्टी महत्त्वाच्या आहेत: तुमची जिद्द, चिकाटी आणि स्वतःवरचा आत्मविश्वास. हे जर तुमच्यामध्ये असेल तर तुम्हाला, मला वाटत नाही कुठलंही क्षेत्र अशक्य आहे.
मला फारसं शरीर साथ देईल याचा विश्वास होत नव्हता. क्लाइंब करत लोत्से कॅम्प 4 झाला, एव्हरेस्ट कॅम्प 4ला पोहोचले, एव्हरेस्ट कॅम्प 4 पासून समिटकडे गेले. समिटला जात असताना जेव्हा बॉडी पाहिली, बॉडी पाहिल्यानंतर जीवाचा थरकाप झाला होता. कसं पडलं असेल बरं ही, कसं पडला असेल बरं हा माणूस खाली, यावर प्रश्न पडला होता. पाहिलं तर ती व्यक्ती अशा एका डिफिकल्ट कंडिशनमधून घसरलेली होती. आणि ज्या वेळेस समिटवर पोहोचले, तिरंगा भगवा फडकवला, त्यावेळेस जीवात जीव आला आणि मला वाटलं कदाचित मी याच्यासाठीच जन्म घेतला. माझ्या आयुष्याचा पर्पस मला तिथे कळाला.
आणि ही सक्सेस स्टोरी घेऊन येत असताना हिलरी स्टेपवर मात्र माझा पाय घसरला. हिलरी स्टेप हा खूप अवघड पोझिशनचा जागा आहे, जिथे तुम्हाला परत उभं राहणं सुद्धा अवघड असतं. त्या मिनिटाला काय झालं असावं, तर फक्त कुटुंबाचा फोटो डोळ्यात आला होता आणि मला वाटलं आता कदाचित मी परत जात नाही. जिद्द होती परत येणार आहे, ग्रीप बनवली, प्रयत्न केला उभं राहण्याचं, कुणाची मदत घेतली आणि उभी राहिले. आणि अशी माझी समेट करून मी तुमच्यासमोर उभी राहिले. सर्वांना विनंती आहे, मी इंस्टाग्राम, फेसबुक सगळीकडे आहे, तुम्ही नक्कीच मला मेसेज करा. तुम्हाला जर काही प्रश्न असतील माउंटेनिअरिंग बाबत, मी एव्हरेस्ट बेस कॅम्पला सुद्धा ट्रॅक नेत असते आणि सोबत सोबत माउंटेनिअरिंग बेस्ड ट्रेनिंग सुद्धा देत असते. सो जेव्हा तुम्हाला काही मदत लागत असेल तर नक्की कनेक्ट व्हा.
सुहास कुलकर्णी, सी 24 तास, श्रीगोंदा.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.